आम्ही पण काम केलं पक्षाचा मुख्य प्रवक्ता म्हणून महाराष्ट्रामध्ये राज्यभरामध्ये पक्षाची भूमिका मांडण्यामध्ये आम्ही कुठलीही कसर केली नाही पक्षाचा शिस्तबद्ध कार्यकर्ता म्हणून आम्ही काम केलं उलट तुमचीच कितीतरी बेशिस्त पक्षाने खपवून घेतली आणि सहन केली आता तुमची सिनियरिटी अनेक वर्षापासून पक्षात असलेला वावर ह्या सगळ्या गोष्टी पक्षाने सहन केल्या अर्थात आम्ही आजी सोबत मोहोळ तालुक्यातले कार्यकर्ते मोहोळ तालुक्यातली सर्वसामान्य जनता ही भक्कमपणे उभी आहे माढा तालुक्यातील सुद्धा पवार साहेबांच्या नंतर पवार साहेबांचा सगळ्यात जास्त लाभ जर कोणी करून घेतला असेल तर तो बबनदादा आणि त्यांच्या कुटुंबाने घेतला राजकीय लाभ आज जे काही त्यांचं सगळं साम्राज्य उभं आहे ते केवळ पवारसाहेब असतील आजीदादाच्या माध्यमातून त्यांच्या सहकार्यातून उभं राहिलं आता हे यांना वेगवेगळ्या पद्धतीने यांनी वेगवेगळ्या चुकीची कामं केलेली आहेत आणि त्याच्यातून येणाऱ्या अडचणीतून वाचण्याच्या करता म्हणून तर त्यांनी प्रवेश केला नाही ना हा देखील त्या ठिकाणी एक प्रश्न त्या ठिकाणी निर्माण झालेला आहे कुठलंही स्टेटमेंट आतापर्यंत आलेलं नाही अर्थात ह्या सगळ्या तांत्रिक बाबी आहेत ज्या अर्थी त्यांचा मुलगा स्वतः म्हणतोय की बबनदा विचारून केलाय तर अर्थात त्याची त्यांची संमती त्यांना प्रवेशाच्या संदर्भात असू शकते त्याची अधिकृत माहिती माझ्याकडे नाही आणि तुमच्याकडे नाही त्यांनी जर नैतिकता थोडी जरी त्यांच्याकडे शिल्लक असेल ती नाहीच आहे त्यांच्याकडे पण असेल समजा तर त्यांनी सरकार परिषदेचा राजीनामा दिला पाहिजे आणि जे राष्ट्रवादीच्या माध्यमातून त्यांना जे काही मिळाले त्याचा त्यांनी स्वतःहून त्याग केला पाहिजे आणि भारतीय जनता पार्टीच्या आशीर्वादाने किंवा त्यांच्या माध्यमातून सगळं काही उभं केलं पाहिजे जे राष्ट्रवादीच्या माध्यमातून जे साम्राज्य उभारलंय ते त्याच्यातूनच आहे यशवंतची राजकीय यशवंत माने यांनी पक्ष <coughs> का सोडला हे त्यांना तुम्ही विचारलं तर जास्त बरोबर मुळात त्यांची साधारण त्यांच्या स्वतःच्या कंपनीची मोळ तालुक्यामध्ये काहीशे कोटीची किंवा हजार कोटीपर्यंतची कामं चाललेली आहेत त्यांच्या स्वतःच्या कंपनीचं नाव आमचा तालुका राजन पाटील यांनी इंदापूरच्या माणसाला ठेक्यानं अक्षरशः विकला होता आता या ठेकेदारीतून आमचा तालुका मुक्त होईल असं आम्हाला वाटतं भारतीय जनता पार्टीच्या जिल्हाध्यक्षांनी परवा सांगितलं की सोलापूर जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टी स्वबळावर लढणार असं त्यांचं स्टेटमेंट माझ्या वाचण्यात आलं त्यामुळं आम्ही त्या ठिकाणी महायुतीमधून लढण्याच्या संदर्भातलं विचारविनिमय करत होतो पालकमंत्र्यांची चर्चा करत होतो परंतु त्यांनी जर भूमिका के स्पष्ट केली असेल तर आम्ही आ... एकनाथ शिंदे शिवसेना आणि राष्ट्रवादी काही ठिकाणी एकत्र येऊ काही ठिकाणी असंही होऊ शकतं की स्थानिक पातळीवर त्या त्या ठिकाणी आम्ही कदाचित त्या ठिकाणच्या इतर पक्ष जे आता नाहीत त्यांच्याबरोबर त्यांच्याबरोबरही आमच्याकडे होऊ शकतो दादा त्यांना आम्हाला विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आम्ही ते सगळं बघितलेलं आहे आता ते इतके व्यापकुटोर हो आहेत त्यांच्या स्वतःच्या नगरपंचायतीच्या व्यतिरिक्त त्यांच्याकडं दुसरं काहीही निवडून येण्यासारखीची परिस्थिती भोळ तालुक्यात नाही माड्यामध्ये त्या ठिकाणी त्यांचा अभिजित पाटील यांनी पराभव केलेला आहे यापूर्वी त्या ठिकाणी कोकाटे असतील साठे असतील इतर फार मोठा जो वेगवेगळ्या पक्षामध्ये असलेला जो ग्रुप आहे तो आज आमच्या संपर्कात आहे त्यामुळे त्या ठिकाणी सुद्धा आणि सर्वसामान्य माणसांना यांचं भारतीय जनता पार्टीचा प्रवेश अजिबात आवडलेला नाही शेतकरी आणि जाती धर्माची लोक त्यांना अशा पद्धतीनं भारतीय जनता पार्टीमध्ये केलेला प्रवेश हा त्यांना आवडलेला नाही आणि ते माझ्यावरच आरोप केलेला आहे जर आम्ही खोटं बोलत असतो आणि लफाट बोलत असतो तर आम्हाला जनतेने एवढा पाठिंबा दिला नसता आणि तुमचा त्या ठिकाणी या मागच्या निवडणुकीमध्ये पराभव केला नसता सामान्य माणसं जे आहेत याला तर कंटाळी यांच्या गुंडगिरीला कंटाळी आता मला चिंता वाटायला की मी जे मागाशी म्हणालो भारतीय जनता पार्टीची तो तो है है ही है की यांना अभिमान वाटतो गुंडगिरीचा यांना अभिमान वाटतो आम्ही गुंड असल्याचा आमचा अण्णावच गुंड म्हणून सांगतात आता भारतीय जनता पार्टीच्या मध्ये यांची ही गुंडगिरी चालणार आहे का भारतीय जनता पार्टीच्या शिस्तप्रिय असलेल्या त्या पक्षामध्ये हे असे गुंड ते चालणार आहेत का माझं तर म्हणणं स्पष्ट आहे की इतक्या महान व्यक्तीला भारतीय जनता पार्टीने प्रवेश दिला आहे तर त्यांना त्यांनी त्यांच्या रामभाव मार्गी किंवा जिथे कुठं प्रशिक्षण चालत असेल त्या प्रशिक्षण केंद्राचं प्राचार्य केलं पाहिजे इतका विद्वान माणूस या पृथ्वी दलावरच असू शकत नाही की ज्यांनी शिव्यांचं पुस्तक लिहिलंय शिव्यावर पुस्तक लिहिणारा माणूस या पृथ्वीवर दुसरा असू शकत नाही तो फक्त आमच्या तालुक्यातून मोहोळमध्ये नांदेडमध्ये होता तर भारतीय जनता पार्टीच्या लोकांना शिवाय येत नसतील तर यांना त्या ठिकाणी ट्रेनिंग देण्याच्या करता बोलवलं तर दोन वर्षात जोरदार शिवाय द्यायला शिकतील लोक त्यांच्याकडे जे शिकलेलं आहे यांच्याकडे जे ज्ञान आहे त्या पृथ्वी दलावर दुसऱ्या माणसाकडे असू शकत नाही लग्नाच्या आधी मुलांची पैदास कशी करायची असते ह्या अभ्यासक्रम ह्याचं ज्ञान हे फक्त आमच्या तालुक्यातल्या या राजन पाटलाकडेच आहे आणि त्यांच्या पोरांकडेच आहे तर हे ज्ञान जे आहे ते आता तिकडे ते ज्या पक्षात गेलेले आहे तिथं ते भरभरून देतील अशी त्या ठिकाणी आम्हाला अपेक्षा आता ते कसं भारतीय जनता पार्टी पचवणार आहे हा फक्त आता संशोधनाचा विषय राहणार